Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा जोपासून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हीच पद्धत अवलंबून आज आम्ही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या लोकांमध्ये आणि थाटामाटात न साजरा करता गोरगरीब आणि अनाथ मुलांच्या सहवासामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत, असं प्रतिपादन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी केलंय. सत्तावीस जुलै रोजी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी या ठिकाणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे आणि तालुकाध्यक्ष सचिन मसे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. शहरामधील गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाच्या प्रसंगी खेवरे बोलत होते. ते पुढे म्हणाले की जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र काम करणारे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी गरिबांची सेवा करण्याचं कार्य केलं. त्यांच्याच विचारांचं अनुकरण करत आम्हाला देखील आश्रमशाळेमधील गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या उपयोगी साहित्यांचं वाटप करण्याची संधी लाभली आहे. हे आमचं भाग्य आम्ही समजतो, असं खेवरे यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गाडगे महाराज आश्रम शाळेच्या संचालिका भारती खिलारी या होत्या. व्यासपीठावरती जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, तालुकाध्यक्ष सचिन मसे, संजय मसे, प्रशांत शिंदे, गणेश खेवरे, विजय शिरसाट, बाळासाहेब गाडे, सुनील शेलार, संभाजी भवार आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना संचालिका भारती खिलारी यांनी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे आणि ठाकरे गटाच्या कार्याचं कौतुक केलं. तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना संस्थेच्या वतीनं शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं राहुरी शहरामधील आश्रमशाळेच्या प्रांगणामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू, कपडे आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी मनोगत सचिन वसे, बाळासाहेब गाडे, प्रशांत शिंदे यांनी व्यक्त केले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमासाठी एकनाथ खोळे, धनंजय आडाव, दीपक पंडित तसेच कैलास आडसुरे, नंदकुमार हरिश्चंद्रे, भगीरथ पवार, भरत धोत्रे, सचिन करपे, ओंकार खेवरे, सूरज पोटे, भीमराज निशाने, रामकिसन पवार, अक्षय ढोकणे, संभाजी पवार, ईश्वर ढोकणे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज संत गाडगेबाबा आश्रम राहुरी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त गरजू व गोरगरीब मुलांना स्पोर्टचे ड्रेस देण्यात आला. हा जवळजवळ मला वाटतं एकशे दहा ड्रेस या ठिकाणी दिलेले आहे. कारण वाढदिवस करताना जी बाळासाहेबांनी शिकवण दिली ती ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर आम्ही बाळासाहेबांची शिकवण घेऊन त्याच पद्धतीचा उपक्रम प्रत्येक वर्षी या ठिकाणी राबवतो. आज अत्यंत आमच्या शिवसैनिकांना आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे की इतका चांगला वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. गोरगरीब मुलं अत्यंत खुश झाले. शिक्षक, शिक्षका, संचालिका, आमचे सर्व पदाधिकारी सर्व अत्यंत आनंदात आहे. कारण असंच कार्य आमच्या हातून घडो हीच आई तुळजा भवानीची मी प्रार्थना करतो व उद्धव साहेबांना सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा वाढदिवसानिमित्तानं देतो.
मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस गाडगे महाराज आश्रम शाळा येथे साजरा करत आहोत. हा वाढदिवस साजरा करत असताना नानांची आम्हाला कायम शिकवण आहे, गोरगरिबांची मदत करूनच आपण कुठलाही वाढदिवस साजरा केला पाहिजे. तर आज या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण, गरीब मुलांना ड्रेसचं वाटप व खाऊ वाटप करून उद्धव साहेबांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. आणि तरी माझ्याकडून व आमच्या राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभो व त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची संधी आपल्या सर्वांना मिळावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांनी आमच्या गाडगे महाराज आश्रम शाळेसाठी जे काही सेवा कार्य केले, मुलांना ड्रेस वाटप केले, खरोखरच याविषयी नानांची कळकळ आमच्या शाळेसाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वृक्षारोपण, फळ वाटप असे कार्यक्रम राबवले. खरोखरच नानांचे हे गोरगरिबांसाठी असलेली कळकळ आणि सेवा नानांच्या हातून अजून घडो हीच गाडगे बाबांच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आमच्या राहुरी शाखेच्या वतीने उद्धवजी साहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.